एक breaking news पाहूयात. पुण्यात भाजपच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि याच अधिवेशनात देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे शेजारी बसल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यात भाजपच्या अधिवेशनाला सुरुवात होतेय आणि सध्या सुरुवात झाली असून याच अधिवेशनात देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे हे शेजारी शेजारी बसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. शिवाय विनोद तावडे यांच्या बाजूला पंकजा मुंडे या देखील बसल्या आहेत. तर विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही संवादही होत असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यात भाजपच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि याच अधिवेशनातील ही दृश्य आहेत. देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे हे शेजारी शेजारी बसले आहेत. तर याच भाजपच्या अधिवेशनाला नितीन गडकरी यांची मात्र अनुपस्थिती आहे. प्रकृती अवस्थेमुळे गडकरी जाणार नसल्याचं कळतंय. तर ट्विटरवरून गडकरी यांनी ही माहिती दिली आहे. प्रकृती अस्वस्थतेमुळे आता गडकरी या अधिवेशनाला जाणार नसल्याची माहिती आली आहे. पुण्यात शहांच्या नेतृत्वात भाजपचं मंथन होत आहे. भाजपच्या अधिवेशनाला गडकरींची मात्र अनुपस्थिती आहे. प्रकृतीच्या कारणास्तव गडकरी हे या अधिवेशनाला जाणार नसल्याचं त्यांनी ट्विट करत सांगितलं आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. तर राहुल, आपण पाहतोय भाजपचं पुण्यात अधिवेशन पार पडतं आणि याच अधिवेशनात एक महत्त्वाचं घडामोड आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे शेजारी शेजारी बसल्याचं पाहायला मिळत आहे.
हो, फक्त तेच शेजारी शेजारी आहेत असं नाहीये. देवेंद्र फडणवीस यांच्या उजव्या हाताला विनोद तावडे, त्यांच्या शेजारी पंकजा मुंडे आणि मग बाकीचे सगळे नेते मंडळी आहेत. हा मेसेजिंगचा भाग असतो. आता भारतीय जनता पार्टीचे नेते आपल्याला कदाचित जाहीरपणे काही सांगणार नाहीत, पण सगळ्यांना माहिती आहे की ह्या तिघांचं जे सख्य आहे ते गेली 6 वर्ष महाराष्ट्राने बघितलं होतं. विनोद तावडे यांना विधानसभेच्या निवडणुकीचं तिकीट मिळालेलं नव्हतं. त्यानंतर विनोद तावडे हे दिल्लीमध्ये गेले. दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांना बिहारचा चार्ज देण्यात आला. आता ते महाराष्ट्रात प्रभारी आहेत. तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या शेजारी बसणं असणं हे मधल्या काळामध्ये आपला विधानसभेला पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांचा एक राजकीय विजनवास सुरू झाला असं त्यांना स्वतःलाही वाटत होतं. लोकसभेच्या निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला. आता त्यांना विधान परिषदेची संधी दिलेलीच आहे, पण आता हे तिघही एकत्रित आहेत. हे जे दृश्य आहे हे दृश्य हे पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी महत्वाचं आहे, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये जे गटतट आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काही अशा गोष्टी केल्या की ज्यामुळं काही नेत्यांना काही काळ राजकीय विजनवास सहन करावा लागला. तर या वेळेला हे अशा पद्धतीचं दृश्य असणं हे विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला एक मेसेज आहे, तो महत्वाचा आहे. हे तिघही फोटोच्या एका फ्रेममध्ये आहेत, याचा अर्थ मोठा होतो.
निश्चितच राहुल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.